AWAZ कसमादेचा.
बागलाण तालुक्यातील जायखेडा येथील राजेंद्र देविदास शेवाळे व 49 हे आपल्या किराणा दुकानात काम करत असताना भीषण अपघाताला सामोरे गेले. दुकानात कटिंग मशीनद्वारे नारळ कापताना अचानक त्यांचा हात मशीनमध्ये अडकल्याने डाव्या हाताचा अंगठा जवळजवळ पूर्णपणे कापला गेला आणि फक्त त्वचेच्या एका भागाने लटकत राहिला. या अनपेक्षित घटनेने शेवळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मात्र आजूबाजूच्या मित्रमंडळींनी तत्काळ प्रसंगावधान दाखवत त्यांना डॉक्टर किरण बोरसे यांच्याकडे उपचारासाठी नेले. त्यांनी प्राथमिक उपचार करून सिम्स हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संदेश निकम यांच्याशी संपर्क करत रुग्णाची माहिती देत पुढील उपचारासाठी रवाना केले. परिस्थितीची गंभीरता ओळखून डॉक्टर निकम यांनी तातडीने रक्तस्राव थांबवण्यासाठी उपचार सुरू करत बोट वाचवायचे असल्यास तातडीने प्लास्टिक सर्जरी करण्याची गरज असल्याचे स्पष्ट केले. त्यांनी तत्काळ नाशिकचे सुप्रसिद्ध प्लास्टिक सर्जन डॉक्टर मनोज बच्छाव यांच्याशी संपर्क साधला. पाडव्याच्या निमित्ताने डॉक्टर बच्छाव हे आपल्या गावी लखमापूर येथे गेले होते. मात्र प्रसंगाचे गांभीर्य ओळखून त्यांनी क्षणाचाही विलंब न करता सटाणे येथील सिम्स हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. अवघ्या अर्ध्या तासात त्यांनी शस्त्रक्रिया सुरू केली. सुमारे काही तास चाललेल्या किचकट शस्त्रक्रियेनंतर डॉक्टर बच्छाव व त्यांच्या टीमने शेवाळे यांचा अंगठा यशस्वीरित्या वाचवला. डॉक्टरांच्या या तत्परतेमुळे आणि कौशल्यामुळे शेवाळे यांचे बोट वाचवण्यात यश आले आहे. शरीराचा एखादा भाग, विशेषतः बोट, जर काही तासांच्या आत शस्त्रक्रियेने जोडले गेले तर ते वाचवणे शक्य असते, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. ऐन दिवाळीच्या काळात नाशिकमध्ये अनेक डॉक्टर सुट्टीवर असताना सटाण्यातच उपलब्ध झालेल्या प्लास्टिक सर्जनमुळे मोठा दिलासा मिळाला. या घटनेनंतर शेवाळे कुटुंबियांनी doctor Bachhav, doctor Nikam, doctor Borse आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त केले.
आज पाडव्यासाठी घरी आलो असताना, सटाण्याला आल्यानंतर आम्ही आमच्या सालाबादाप्रमाणे लखमापूरला पाडव्याचं सगळ्या ठिकाणी ओवाळणी असते, त्यासाठी गेलो होतो. तिथं गेलेलो असताना संदेश निकम सरांचा फोन आला मला की एक गृहस्थ आहेत राजेंद्र शेवाळे म्हणून, जायखेड्याचे, त्यांचं किराणा दुकान आहे. तर आज काम करताना, त्या दुकानात काम करताना नारळ कट करत असताना त्या मशीनमुळे चुकून त्यांचा बोट त्या मशीनमध्ये गेला व अंगठ्याचा जो शेवटचा पेर असतो इथून तो बोट त्या कटर मशीनमुळे गेल्यामुळे तो पूर्णपणे कट होऊन लटकला होता, फक्त स्किनला आधांतरित होता. तर अशा केसेसमध्ये तसं त्यांचा खूप रक्तस्राव जात होता. तर त्यांना सांगितलं की असं जर आता त्या बोटाला वाचवायचं असेल तर त्याला काही तासाच्या आत पुन्हा ते रक्तस्राव सुरळीत करणं गरजेचं असतं. तसेच ते कट झालेले सगळे तंतू व हाड आपण जोडत असतो. ती शस्त्रक्रिया करणं गरजेचं आहे. सरांना सांगितलं की तुम्ही ऑपरेशनची तयारी करा. त्यांनी त्या पद्धतीने रक्तस्राव थांबवून बाकी सर्व तयारी इथं केली होती. मी लखमापूरहून सटाण्याला येईपर्यंत पेशंटसाठी पूर्ण ऑपरेट ची जी तयारी होती ती करून ठेवली होती आणि आम्ही त्यानंतर पेशंटला इमिजिएटच त्याच्यामुळे आम्हाला ऑपरेशन थिएटरमध्ये घेता आलं. खरं तर कट झाल्यानंतर काही तासांच्या आत जर आपण तो रक्तपुरवठा सुरळीत केला तरच तो बोट जगण्याचे जे चान्स असतात ते असतात, अन्यथा जास्त वेळ गेला तर तो बोट जगण्याची शक्यता तशी तशी कमी होत जाते. तर नंतर ऑपरेशन थिएटरमध्ये घेतल्यानंतर आम्ही काही तासांच्या शस्त्रक्रियेनंतर ती रक्तवाहिनी सुरळीत केली. त्यांचे जे हाड कट झाले ते देखील जोडले आणि जे तंतू असतात मुवमेंटसाठीचे ते जोडण्यात आम्हाला यश आलेलं आहे बऱ्यापैकी. आणि आता पेशंट आता ICUमधील पुढील उपचार चालू आहेत. काही तासातच आम्ही पेशंटला देऊ शकलो ही जी सुविधा आहे ती देऊ शकलो व पेशंटचा तिथं बोट वाचेल अशी आम्हाला 100% आशा आहे. त्यामुळे एक आनंद तर आहेच की आपण सणानिमित्त घरी येत असतो. खरं तर सगळा याचा फेस्टिवलचा सगळा माहोल असतो, पण त्यात जर एखाद्या पेशंटचं काही भलं होत असेल, आपल्यामुळे चांगलं होत असेल, तर ती एक समाधानकारक बाब असते आणि त्याचं कुठं ना कुठं आम्हाला सर्वांना समाधान आहेच. तसेच ते पेशंटच्या नातेवाईकांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे ते बघून तो खरा आनंद आम्हाला वाटतं या दिवाळीत 100% आम्हाला मिळालेला आहे.
नेहमीप्रमाणे दिवाळीला डॉक्टर मनोज सर गावी येतात. सालाबादाप्रमाणे यावर्षी आलेच होते, परंतु मागच्या 6-7 वर्षापासून सिम्स हॉस्पिटल जे कार्यतत्परतेने सेवा देत आहे, कुठलीही सुट्टी न घेता. दिवाळीत अनेक डॉक्टर मिळत नाही, भेटत नाही, परंतु त्या काळातही सिम्स हॉस्पिटल पूर्ण ताकदीने आणि क्षमतेने चालू आहे. मागच्या वर्षाप्रमाणेच ह्या वर्षी पण <clears throat> काही नारळ कट करत असताना एक बोट कट झाला आणि पेशंट तत्परतेने सिम्स हॉस्पिटलला दाखल झाले. तेव्हाही डॉक्टर मनोज बच्छाव सर उपलब्ध होते. नेहमीप्रमाणे त्यांनी दिवाळीचे सगळं सोडून आपल्या कर्तव्याला प्रथमतः प्राधान्य देत अत्यंत तत्परतेने ती शस्त्रक्रिया पूर्ण केली व पेशंटचा बोट वाचवण्यात यश मिळाले. त्याचप्रमाणे सगळ्या नातेवाईक व सगळ्यांनी त्यांचे व सिम्स हॉस्पिटलचे मनपूर्वक आभार व्यक्त केले.